सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे 20 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रिसेप्शनमध्ये सगळे गेस्ट आले आणि पार्टी सुरू झाली. तसं वेदने अंजलीला एकटं सोडलं आणि वेदाकडे गेला. आणि शलाका वेदाला म्हणाली, वेदा तू वेदला बोलण्यात गुंतवून ठेव, तोपर्यंत मी अंजलीकडे बघते. असं म्हणून ती तिथून निसटली. इकडे अंजलीसुद्धा एकटीच उभा राहिलेली होती, कारण सुशीला देवींच्या मैत्रिणी आल्या होत्या आणि त्या त्यांना अटेंड करत होत्या आणि अंजली बिचारी एकटी पडली होती. आणि रोहित म्हणाला, योगेश बघ या वेदला काहीतरी कळतंय का? यार आपली बायको आहे, नुकतंच लग्न झालेलं आहे, ती नवीन आहे, तिला हे सगळं पार्टीचं वातावरण नवीन आहे आणि हा मात्र त्याच्या एक्स गर्लफ्रेंडला एंटरटेन करतोय. योगेश म्हणाला, जीजू I think आपल्याला जावं लागेल. आणि मग लगेच रोहित म्हणाला, सो let's go. मग योगेश अंजलीकडे आला आणि म्हणाला, वहिनी बी कम्फर्टेबल, तुम्ही ज्यूस घेतला का की कोल्ड्रिंक मागवू तुमच्यासाठी? आणि अंजली संकोचून म्हणाली, नाही मला काहीच नको, मी ठीक आहे, तुम्ही एन्जॉय करा ना पार्टी. योगेश म्हणाला, वहिनी I am sorry, वेदच्या अशा वागण्याचं आम्हालाही वाईट वाटतं, पण तो खूप हट्टी आहे. त्याच्या आयुष्यात इतक्या लवकर असे झटपट काही चेंजेस होत गेले आणि त्यामुळे तो हे सगळं चेंजेस ॲक्सेप्ट करायला तयार नाही. तुम्हाला कळतंय ना मी काय म्हणतो? अंजली संकोचून तशीच खाली बघत म्हणाली, हो मला कळतंय, पण माझा काहीही आग्रह नाही की त्यांनी माझ्यासाठी स्वतः चेंज व्हावं. माझ्यासाठी त्यांच्या घरच्यांनी जितकं केलं तितकं पुरेसं आहे. मला त्यांच्याकडून आणखीन काहीच अपेक्षा नाही. हे ऐकून योगेश मनात म्हणाला, यार किती समजूतदार आहे ही. वेदने हिच्यावर बलात्कार केला तरी काहीच न बोलता गुपचूप त्याला माफ करून गेली आणि आत्ताही तो तिचा नवरा असून तिच्या देखत तो त्याच्या गर्लफ्रेंडला बोलतोय आणि हे मात्र अजूनही त्याला समजूनच घेत आहे. ग्रेट, लाखात एक मुली असतात अशा. इतक्या मोठ्या घराण्याची सून असून सुद्धा हिचा नम्रपणा जसाच्या तसा आहे. खरंच वेद खूप लकी आहे जे ही मुलगी अपघाताने त्याच्या आयुष्यात आली. ती तर त्याच्याकडून कसल्याच अपेक्षा ठेवत नाही. आणि खरंच अंजली वेदकडे आणि वेदाकडे बघत सुद्धा नव्हती. तिने त्यांच्याकडे पाठ केली होती. तिला अजूनही वाटत होतं की वेदवर आपला हक्क नाही, वेदवर वेदाचा हक्क आहे. मग योगेश म्हणाला, वहिनी मी तुमच्यासाठी ज्यूस पाठवतो. असं म्हणून त्यानं वेटरला हाक मारली.
कारण वेद तर अंजलीला काही खा पी सुद्धा म्हणत नव्हता. आणि आता इकडे रोहित गेला वेदजवळ, कारण वेदचं वेदाला एंटरटेन करणं त्याला आवडत नव्हतं. तोपर्यंत वेदा वेदला म्हणत होती, वेद मला सुद्धा तिच्यासारखे दागिने हवे आहेत. वेद म्हणाला, हो बेबी, आता माझ्याकडे चेकबुक नाही, मी तुला नंतर देतो चेक, ओके? ती म्हणाली, तू गुगल पेनं ट्रान्सफर कर ना पैसे. वेद म्हणाला, इतके पैसे गुगल पेनं ट्रान्सफर होत नाहीत, कारण खूप मोठी रक्कम लागेल या ज्वेलरीसाठी. मग वेदा म्हणाली, आणि वेद तू खरंच तिच्यासोबत हनीमून करशील का? आज तर तुमच्या सुहागरात्रीची तयारी पण केली असेल. वेद म्हणाला, मी यातलं काहीही करणार नाही, घरच्यांना काय करायचं ते करू दे. इतकं सगळं मी त्यांचं ऐकलं, पण हनीमून करायचा की नाही हे मी ठरवणार. इथून पुढे ते माझ्यावर जबरदस्ती करू शकत नाहीत. बेडरूमच्या बाहेर ते माझ्यावर दबाव आणू शकतात, पण बेडरूममध्ये मात्र माझ्यावर कोणाचाही दबाव चालणार नाही. तिच्यावर माझ्याकडून जबरदस्ती झाली, पण मी तिला गप्प राहण्यासाठी 5 करोड रुपये दिले आणि मातीत गेले, आणि ती पुन्हा माझ्याच नशिबात आली. पण आता नाही, इथून पुढे मी माझ्याच मनाचं ऐकणार. आणि हे ऐकून वेदा शॉक होऊन म्हणाली, काय, तू चक्क 5 कोटी रुपये दिले? अरे तिची लायकी आहे का इतके पैसे घेण्याची? 20-25 हजार रुपये तिच्या तोंडावर मारायचे सोडून तू चक्क 5 कोटी the less. आणि वेद म्हणाला, सोड ना, जाऊ दे, सोडतो विषय, पण यापुढे तिचा आणि माझा संबंध नसेल एवढं मात्र नक्की. आणि हे ऐकून वेदा निश्चिंत झाली, कारण जर फिजिकली वेद अंजलीजवळ गेला नाही तर मनाने सुद्धा तिच्याशी जोडला जाणार नव्हता. आणि मग वेदा मनात म्हणाली, या मूर्खाने एका रात्रीची किंमत 5 करोड रुपये दिली. एवढे पैसे घेऊन तर माझी लाईफ सेट झाली असती आणि मी याचं तोंडही पाहिलं नसतं. आणि माझ्यासोबत इतकं फिरलाय, इतकं झोपलाय, पण जेमतेम यानं मला फक्त एक डायमंड रिंग, एक डायमंड हार, 2-3 मोबाईल आणि काही शॉपिंग, हे सगळं मिळून 10-15 लाख रुपये झाले असतील. कुठे 5 कोटी आणि कुठे 10-15 लाख. आणि वेदाने अंजलीकडे फार रागात पाहिलं. मग रोहित तिथे गेला वेदला वेदापासून दूर करण्यासाठी. आणि रोहित म्हणाला, वेद, ही कोण आहे रे तुझी? आणि वेदला आता काय सांगावं ते कळेना. आणि तो म्हणाला, जीजू तुम्ही या ना इकडे, आपण एन्जॉय करू. असं म्हणून तो वेदापासून बाजूला गेला. आणि आता वेदाला अंजली एकटी दिसली. मग वेदा अंजलीकडे आली आणि खालून वरपर्यंत तिच्याकडे तुच्छतेने बघत म्हणाली, तू आहेस का त्याची बायको? अंजलीने तिच्याकडे बघितलं आणि तिची बॉडी लँग्वेज, तिचा ॲटिट्यूड खूपच ओव्हर होता. बोलताना सतत केस उडवूनच बोलायची. उंच टाचेचे सँडल, मांड्यांपासून वर शॉर्ट ड्रेस, अशी खूपच स्लिम ट्रिम आणि हॉट होती ती. आणि ती अंजलीकडे बघून म्हणाली, आता तुला कळलंच असेल की वेद माझ्यावर खूप प्रेम करतो आणि तू त्याच्या आयुष्यात ॲक्सिडेंटने आलेली आहेस. त्या रात्रीसुद्धा मी त्याच्यासोबत आहे असं त्याला वाटलं आणि मी आहे असं समजून त्यानं तुझ्यासोबत ते कृत्य केलं आणि म्हणून तुझा चान्स लागला. नाहीतर वेद माझ्याशिवाय कधीच कोणत्याच मुलीचा विचार करत नाही आणि तुझ्यासारख्या डाऊन मार्केट मुली तर त्याला नजरेसमोरही नको असतात. त्यामुळे तू जरी त्याची बायको झाली असलीस तरी त्याला माझ्यापासून तोडू शकत नाहीस. तू फक्त समाजाला दाखवण्यासाठी आणि घरच्यांसाठी त्याची बायको असशील. तुझा आणि त्याचा बाकी काहीही संबंध नाही आणि तू असा विचारही मनात आणू नकोस, नाहीतर वेद तुला तुझ्या आयुष्यातून फेकून देईल. अंजली आता सगळं गुपचूप ऐकत होती आणि वेदा म्हणाली, आणि वेदने हे लग्न फक्त एक समझोता केला आहे, समजलं का? त्यामुळे तू त्याच्यापासून दूर राहायचं आणि त्याच्यापासून कुठल्याच अपेक्षा ठेवायच्या नाहीत. तू त्या घरची सून असशील पण त्याची बायको नाही व्हायचं. Got it? Anjali आता चुपचाप ते सगळं ऐकत होती, कारण हे सगळं तर वेदही तिला सतत सांगत होता. मग वेदानं आता जे सांगितलं त्याचं तिला वाईट वाटत नव्हतं आणि मुळात तिची कसलीच अपेक्षा नव्हती, त्यामुळे अपेक्षाभंग होण्याचा प्रश्न नव्हता. आणि इतक्यात एक वेटर आला ऑरेंज ज्यूसचे आणि ड्रिंकचे काही ग्लास घेऊन आणि तो अंजलीला म्हणाला, मॅम, तुमच्यासाठी ज्यूस आणला आहे. मग अंजलीनं वेदाला टाळण्यासाठी ज्यूसचा ग्लास हातात घेतला आणि तो घट्ट पकडून बसली आणि वेटरला thank you म्हणाली. मग वेटर निघाला. इतक्यात वेदा त्याला म्हणाली, ए थांब, तुला मी जायला सांगितलं का? नाही ना? तसा वेटर घाबरला आणि म्हणाला, येस मॅम, तुम्हाला काही हवं आहे का? मग वेदा फार तोऱ्यात अंजलीला म्हणाली, तू किती चीप आहेस गं, या थर्ड क्लास वेटरला कोण thank you म्हणतं? ओ I C, मी तर विसरूनच गेले की तू सुद्धा थर्ड क्लासच आहेस, डाऊन मार्केट. तुझी या कार्पेटवर पाय ठेवण्याची सुद्धा लायकी नाही आणि तू चक्क प्रसिद्ध बिझनेसमन the वेद जहागीरदारची बायको झालीस. यालाच म्हणतात नशीब. हे सगळं तुला फक्त नशिबानं मिळालं आहे, पण हे तुझं नाही, लक्षात ठेव. मग इतक्यात वेटर म्हणाला, मॅम, तुम्हाला काही हवं आहे का? वेदा त्याला फार रागात म्हणाली, you duffer, तुला घाई झाली आहे का जायची? मी बोलत आहे ना इथे, मग शांत उभा राहा. वेदाला आता त्या थर्ड क्लास वेटरसमोर अंजलीची लायकी काढायला खूप मजा येत होती. अंजली शांत ऐकत होती आणि वेटरला सुद्धा थोडंसं वाईट वाटलं, पण तो बिचारा काय करणार, शेवटी तो वेटर होता. मग वेदानं एक ड्रिंकचा ग्लास हातात घेतला, अंजलीच्या हातातून तिच्या ज्यूसचा ग्लास ओढला आणि पुन्हा वेटरकडे दिला आणि त्याला जायला सांगितलं आणि अंजलीला म्हणाली, तुला ड्रिंक करता येते का? नक्कीच येत असेल हो ना? तुला तर साधी सॉफ्ट ड्रिंकसुद्धा मिळत नसेल.
प्यायला? तर ड्रिंक कुठून मिळणार? आणि या अशा हाय प्रोफाईल पार्ट्या तर तुझ्या नशिबात नाहीतच. पहिल्यांदाच बघितली असशील ना इतकी मोठी पार्टी? आणि 5 करोड रुपये घेऊन एका रात्रीत मालामाल झालीस हो ना? बरं चल घे, चल पी, मी तुला वेदच्या तोडीस तोड कसं वागायचं ते शिकवते. असं म्हणून तिने ड्रिंकचा ग्लास उचलला आणि तिला पाजायला लागली. आणि आता अंजलीला ड्रिंक पाजायची, मग ती आउट ऑफ कंट्रोल होणार. नशेत ती काय काय करते हे तिलासुद्धा समजणार नाही आणि मग ती नशेत खूप धिंगाणा घालणार आणि ही बातमी मीडियामध्ये पसरणार. जहागीरदारांची इज्जत जाणार. जहागीरदारांच्या नव्या सुनेचा पार्टीमध्ये दारू पिऊन धिंगाणा, कशी वाटेल हेडलाईन, असं इमॅजिन करून वेदाला खूप मजा येत होती. आणि त्या इंटेन्शननं तिनं अंजलीला ड्रिंक पाजायचं ठरवलं. म्हणजे तो म्हातारा अंजलीला घरातून हाकलून देईल आणि म्हणून तिनं अंजलीला च्या तोंडाला ग्लास लावला. तशी अंजलीला त्या दारूचा घाणेरडा वास येऊन म्हणाली, शी, मला नाही आवडत हे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घ्या. मग वेदा हसून म्हणाली, हो मी तर घेणारच आहे, कारण वेदला आवडतं मी ड्रिंक केलेली. मी म्हटलं ना तुला, तू त्याच्या टाईपची नाहीसच, पण ऐक ना, तू जर ड्रिंक केलीस तर तूही त्याला आवडशील. असं म्हणून ती अंजलीला ड्रिंक पाजणार होती, कारण तिने ड्रिंक केली की ती आउट ऑफ कंट्रोल होणार आणि जहागीरदारांची अब्रू जाणार असं तिला वाटलं. पण अंजली नको नको प्लीज असं म्हणत होती आणि वेदा तिला जबरदस्ती तोंडाला ग्लास लावत होती. आता इकडे रोहितला वेदांतिकाचा फोन आला आणि तो वेदांतिकानं सांगितलं म्हणून वेदपासून थोडा लांब गेला. मग ती म्हणाली, रोहित पार्टी झाली का? रोहित म्हणाला, ऑलमोस्ट होतच आली आहे. घरची तयारी झाली का? वेदा आणि अंजलीची रूम सजवली का? वेदांतिका म्हणाली, हो ते झालंच आहे, पण तुम्ही याल का आजच्या दिवस घरी? म्हणजे वेद जास्त रागराग करणार नाही. रोहित म्हणाला, का? मी आल्यानं काय फरक पडणार आहे का? वेदांतिका म्हणाली, तसं नाही रोहित, पण तो तुम्हाला थोडंसं घाबरतो, म्हणजे तुमचा रिस्पेक्ट करतो. तुम्ही त्याच्या बाबतीत जो विचार करता त्याच्याने त्याला फरक पडतो. वेदने मला सांगितलं होतं की काहीच तयारी करायची नाही, त्याची रूमही सजवायची नाही, नाहीतर तो बेडरूममध्ये येणारच नाही आणि अंजलीला सुद्धा त्याच्या रूममध्ये पाठवायचं नाही, अशी सक्त ताकीद त्यानं दिली होती. आणि घरी येऊन जर त्याने बघितलं की आम्ही रूम सजवली आहे तर तो चिडेल ना खूप. तुम्ही असाल तर शांत बसेल आणि निदान तो आणि अंजली एका रूममध्ये तरी राहतील. कशी तरी त्या दोघांची एका रूममध्ये राहायला सुरुवात होऊ द्या. इथे तर तो तिला रूममध्ये घेईल की नाही हीच शंका आहे. रोहित म्हणाला, ओके, येतो मी त्या दोघांनाही घेऊन. आणि इकडे शलाकानं तिचा डाव साधला आणि एका ऑरेंज ज्यूसमध्ये कोणाचीही नजर न जाता लपून छपून तिने तिच्याजवळचा स्लो पॉयझन मिसळलं आणि एकटी अंजली असताना तो ज्यूस तिला कसा मिळेल याची ती वाट बघत होती. आणि आता इकडे वेदा मात्र अंजलीच्या तोंडाला ग्लास लावत होती ड्रिंकचा. अंजलीने तिचा हात झटकला आणि वेदाच्याच हातातून तिच्याच अंगावर ड्रिंक सांडली आणि वेदाने कांगावा करायला सुरुवात केली आणि वेदकडे पाय आपटत गेली अंजलीची तक्रार करायला. आणि इतक्यात संधी साधून शलाकाने अंजलीच्या ज्यूसमध्ये स्लो पॉयझन मिसळलं आणि वेटरला सांगितलं, तिला नेऊन दे. इकडे वेटर ज्यूस घेऊन आला आणि म्हणाला, मॅडम हे तुमच्यासाठी त्या मॅडमनी पाठवलं आहे. अंजलीने बघितलं तर शलाका नेमकी सुशीलाच्या पाठीमागे होती. सुशीला देवी मैत्रिणीशी गप्पा मारत होत्या आणि त्यांनी अंजलीकडे पाहिलं. त्यांचं लक्ष नेहमीच होतं अंजलीकडे आणि मान झुकवली. अंजलीला वाटलं सुशीलानं ज्यूस पाठवला आहे. मग तिनं इच्छा नसताना तो ग्लास हातात घेतला. त्याच्यामध्ये विष होतं आणि ते पिऊन अंजली कशी मेली, कधी मेली हे कळणार नव्हतं. आता शलाका वाट बघत होती अंजली केव्हा ते तोंडाला लावेल. आणि इकडे वेदा गेली आणि म्हणाली, वेद बघ त्या मुलीनं माझ्या अंगावर ड्रिंक सांडलं. तिची इतकी हिंमत की तिनं माझ्यासोबत असं करावं. वेद, तिनं मुद्दाम असं केलं. तिला माझा ड्रेस आवडलाच नाही. तिला मी इथं आलेली आवडली नाही आणि मी इतका चांगला ड्रेस घातला हेही आवडलं नाही. वेद, किती दुष्ट आहे रे ती. आणि हे ऐकून वेदला आता खूप राग आला आणि तो रागारागात अंजलीकडे गेला. अंजलीने तो ज्यूसचा ग्लास तोंडाला लावून पिणार इतक्यात वेद गेला आणि तिच्या हातावर त्यानं फटका मारला. तसा अंजलीच्या हातातून तो ग्लास खाली पडला आणि वेद चिडून म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली तिच्या अंगावर ड्रिंक सांडण्याची? आणि ते बघून शलाकानं नो, ओ नो, इतका चांगला चान्स गेला, याला पण आत्ताच मध्ये यायचं होतं का, मूर्ख कुठला, असं म्हणून रागात हाताच्या मुठी आवळल्या. आणि वेद अंजलीचा अपमान करतो हे बघून वेदाला मात्र खूप छान वाटत होतं. अंजलीला काहीच कळलं नाही आणि ती म्हणाली, मी काहीच नाही केलं, तीच मला ड्रिंक पाजत होती, मी नको म्हणाले आणि तरी तिनं जबरदस्ती केली आणि ड्रिंक तिच्या अंगावर पडली. वेद हळूच दबक्या आवाजात म्हणाला, नाटक करू नकोस, माझ्या घरच्यांना सुद्धा तू असंच गोड बोलून आणि सोज्वळपणाचा आव आणून तुझ्या मुठीत केलंस, पण मी फसणार नाही. आत्ताच्या आत्ता तू तिला सॉरी म्हण. आणि इतक्यात सुशीला देवी तिथं आल्या आणि म्हणाल्या, तुझ्या चेहऱ्यावरून तू चिडला आहेस असं दिसतंय, काय झालं? वेद म्हणाला, आई तू मध्ये पडू नकोस, हा आम्हा दोघांच्या मधला मॅटर आहे. सुशीला देवी म्हणाल्या, मी मध्ये पडणारच नाही, पण आधी मला सांग मॅटर काय आहे. अंजलीने सगळं खरं खरं सांगितलं आणि सत्य कळून सुशीला देवी म्हणाल्या, वेद मग अंजली तिची माफी मागणार नाही, कारण ती तुझी बायको आहे आणि ती तुझ्या गर्लफ्रेंडची माफी मागणार नाही, हा तिचा अपमान असेल. वेद पुन्हा तिथून चिडून गेला. अंजली म्हणाली, आई मी मागते ना माफी, माफी मागून कोणी छोटं होत नाही, नाहीतर हे उगाचच चिडून राहतील. सुशीला देवी म्हणाल्या, अजिबात नाही. आणि आता ड्रेसही खराब झाला आणि शलाकाचा प्लॅनही फेल झाला, म्हणून दोघीही पार्टीतून निघून गेल्या. पार्टी संपली आणि वेदही चिडूनच गाडीत बसला. अंजलीला तर फार भीती वाटत होती त्याच्या शेजारी बसायला, तरीही नाईलाजाने तिला रोहितनं त्याच्या शेजारी बसवायला आणली.
रोहितनं गाडीचा दरवाजा उघडला आणि वेदला म्हणाला, वेद, थोडं पलीकडे सरकतोस का? अंजलीला बसायला जागा हवी आहे. रोहित नसता तर वेद सरकलाच नसता, पण आता तो काही बोलू शकला नाही. तो थोडा पलीकडे सरकला आणि अंजली घाबरून तिच्या शेजारी बसली. अख्खा रस्ताभर अंजलीला अवघडल्यासारखं झालं. एखाद्या जेलरच्या सान्निध्यात बसल्यासारखं तिला वाटत होतं. मग घर आलं तर रोहितने वेदच्या हाताला पकडलं आणि टेरेसवर घेऊन गेला. रोहिणी आणि वेदांतिकानं अंजलीला तयार करायला घेतलं. अंजलीला आता फार भीती वाटत होती. ती हे सगळं नकोसुद्धा म्हणू शकत नव्हती, कारण तिच्याकडून एकीकडे घरच्यांना खूप अपेक्षा होत्या. तिला त्यांना नाराज करायचं नव्हतं. मग त्या दोघींनी अंजलीला फ्रेश व्हायला सांगितलं. तिचे पुन्हा कपडे चेंज केले. अंजलीला पुन्हा नववधूसारखी सजवली. सगळे दागिने घातले, गजरे माळले. बदामाच्या दुधानं भरलेला ग्लास तिथं ठेवला आणि तिला सांगितलं, हे दोघांनी अर्ध अर्ध प्यायचं. तिच्या डोक्यावर घुंगट ओढला आणि वेदांतिका म्हणाली, अंजली, आता थोड्या वेळाने वेद आत येईल आणि पुढचं सगळं तुला सांभाळून घ्यायचं आहे. तसं अंजलीने घाबरून तिचा हात पकडला. तिच्या हाताला आता कंप सुटायला लागला होता. वेदांतिका म्हणाली, घाबरू नकोस, तू खूप संयमी आहेस, समजूतदार आहेस, सगळं ठीक होणार आहे. आजची रात्र तुझी परीक्षा आहे असं समज आणि या रात्रीला प्रत्येक मुलीला फेस करायचं असतं आणि ही रात्र गेली की सगळं ठीक होईल. रोहिणी म्हणाली, वहिनी साहेब, काहीच काळजी करू नका, तुम्हाला बघूनच दादासाहेब फ्लॅट होणार आहेत. मग तिला तिथेच बसवलं आणि त्या दोघी बाहेर आल्या. पण आता वेद फ्लॅट तेव्हाच होईल ना जेव्हा घुंगट उघडून पाहिल, पण तो तिकडे बघेल की नाही ही सुद्धा शंका होती अंजलीला. वेदांतिकाने रोहितला फोन केला आणि म्हणाली, वेदला आता पाठवून द्या. रोहित वेदला म्हणाला, तुमचं लग्न कसंही झालं असलं तरी वेद, आता ती तुझी बायको आहे आणि कशीही असली तरी म्हणण्यापेक्षा लाखात एक आहे ती, हे आम्हा सगळ्यांना दिसतं, मग तुला का दिसत नाही? तू एकदा तिच्याकडे प्रेमळ नजरेनं बघ. जे झालं यात तुझाही काही दोष नाही आणि तिचाही दोष नाही, पण दोघांनीही आता पुढं गेलं पाहिजे की नाही? तूच सांग. तुला कळतंय ना मी काय म्हणतो? आणि आता जास्त वाद न घालता रोहितचं ऐकणं त्याला भाग होतं. तो म्हणाला, हो जीजू, मला सगळं कळलं, तुम्हाला काय म्हणायचं आहे. रोहित म्हणाला, वेद, त्या मुलीच्या डोळ्यात खूप सारी स्वप्न आहेत, जी स्वप्न तुला पूर्ण करायची आहेत. असं म्हणून त्यानं त्याच्या रूममध्ये पाठवलं त्याला. आणि बेडरूममध्ये जाताना सुशीला देवी, प्रमिला देवी, दादासाहेब सगळे बाहेरच उभा होते, कारण त्यांना या दिवट्यावर अजिबात विश्वास नव्हता. तो अंजलीच्या हाताला पकडून बाहेरसुद्धा काढू शकतो म्हणून ते तिथे थांबले होते. आता वेद रूममध्ये आला आणि जसा दरवाजाचा आवाज आला तसं अंजली घाबरली.
आणि वेदने पुन्हा ती सजवलेली रूम पाहिली आणि तो चिडून चरफडत म्हणाला, शेवटी यांनी यांच्या मनासारखं केलंच. ही काय जबरदस्ती आहे माझ्यावर. हे अंजलीनं ऐकलं आणि तिला आत्ताच इथून बाहेर जावं असं वाटत होतं, पण बाहेर सगळे घरचे होते. पहिल्याच रात्री असा तमाशा पाहून त्यांना किती वाईट वाटलं असतं. स्वतःचा झालेला अपमान याबद्दल अंजलीला काहीच वाटत नव्हतं, पण घरच्यांना जे दुःख होत होतं ते तिला आवडत नव्हतं. आणि आता वेद चिडून रूमच्या बाहेर निघाला दुसऱ्या रूममध्ये झोपायला. आणि तिनं तिचा घोंगट काढला आणि वेदला म्हणाली, मी थोडं बोलू का? वेद तसाच तिच्याकडे पाठ करून म्हणाला, हे बघ, मी तुला आधीच सांगितलं आहे की मी तुझ्यासोबत हे काहीही करणार नाही. माझ्याकडून काहीही अपेक्षा ठेवू नकोस प्लीज. मी घरच्यांना सांगून थकलेलो आहे आणि आता माझी एनर्जी संपली आहे. ती म्हणाली, मी काय म्हणते ऐका तरी, घरचे बाहेरच उभा आहेत, त्यांच्या समाधानासाठी आपण फक्त एका रूममध्ये राहूया. माझी तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही. हवं तर मी इथे खाली झोपेन, तुम्ही वर झोपा, पण प्लीज घरच्यांना त्रास होईल असं वागू नका. आजोबा आजारी आहेत, त्यांना आणखीन त्रास व्हायला नको प्लीज. तुम्ही आणि तुमची प्रेयसी, तुमचं नातं पहिल्यासारखं राहू द्या, मी तुमच्यामध्ये येणार नाही. आणि हे ऐकून वेद कुठेतरी थोडा शांत झाला आणि म्हणाला, ठीक आहे, पण नंतर तू माझ्याकडून प्लीज कुठल्याच अपेक्षा ठेवू नकोस. ती म्हणाली, नाही ठेवणार, फक्त मला रूममध्ये राहू द्या, फक्त घरच्यांसाठी. मलाही माहीत आहे त्यांनाही दुःख झालेलं तुम्हाला आवडत नाही आणि तुम्ही दुःखात असला की त्यांना आवडत नाही. जे झालं त्यात तुमचा दोष नव्हता आणि माझाही नाही. तुम्ही नशेत होता आणि मी बेशुद्ध होते. मी तर तुमच्या मार्गात आलेही नव्हते, पण नियतीने पुन्हा मला इथे आणून सोडलं, त्याला मी काय करू? मी जे तुम्हाला म्हणाले तोच एकमेव मार्ग आहे आपल्याकडे, त्यामुळे घरचेही खुश राहतील. मग वेद थोडा शांत झाला आणि फ्रेश होऊन आला. तिच्याकडे न बघताच तो बेडवर झोपायला गेला आणि त्या सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या, फुलांच्या माळा बाजूला ढकलून दिल्या. कितीही सांगितलं तरी बिनडोकसारखं करतात, नॉनसेन्स, असं चिडून म्हणाला आणि बेडवर झोपणार इतक्यात कुरकुर असा आवाज आला. वेद पुन्हा चकित होऊन उठला. त्यानं बेडशीट उघडली तर खाली पापड होते आणि ते पाहून वेद प्रचंड चिडला. पुन्हा बाहेर निघाला रोहिणीवर ओरडायला. तशी अंजली म्हणाली, थांबा, मी सगळं स्वच्छ करते. मग तिने ते सगळं स्वच्छ केलं, दुसरी बेडशीट अंथरली आणि वेद पटकन झोपला. मग ती हळूच म्हणाली, अहो तेवढं दूध पिता का? नाही म्हणजे ते तसंच राहील तर घरच्यांना शंका यायला नको. वेद म्हणाला, नको मला, आणि पुन्हा झोपला. मग अंजलीसुद्धा तिथं चटई अंथरून झोपली. थोड्या वेळाने मग तो उठला आणि त्यानं दूध पिऊन टाकलं आणि पुन्हा झोपला. सुशीला देवी बाहेर घाबरून म्हणाल्या, बाबा काय झालं असेल हो? वेदच्या ओरडण्याचा आवाज आला कसा नाही? वेदांतिका म्हणाली, आई अगं अंजली खूप समजूतदार आहे, तिनं समजावलं असेल त्याला. दादासाहेब म्हणाले, ती लाख समजावेल पण या दिवट्याला समजेल तर ना. पण आजची रात्र शांततेत गेली म्हणजे बरंच.
निदान तो तिच्यासोबत एका रूममध्ये राहायला तयार आहे हे तर खूप महत्त्वाचं झालं. चला आता झोपा. आणि सगळे झोपायला गेले. आता खूप गरम व्हायला लागलं. वेदने उठून पाहिलं तर ती खाली झोपली होती आणि त्यानं AC on केला आणि पुन्हा झोपला. त्याची गाढ झोप लागली. अंजलीला खूप थंडी वाजायला लागली. तिला सवय नव्हती ACची. मग ती उठली आणि बेडच्या पलीकडच्या साईडला जाऊन झोपली. मग तिचीही झोप लागली. पहाटे पहाटे वेदला वॉशरूम लागली आणि तो उठला. त्याला आठवलं की बेडच्या उजव्या साईडला अंजली झोपली, म्हणून तो डाव्या साईडने खाली उतरला आणि झोपेत होता. अंजली इकडे आलेली त्याला माहीत नव्हतं आणि अंजलीच्या हातावर त्याचा पाय पडला आणि तिची बांगडी फुटून तिच्या मनगटात घुसली आणि ती खूप जोरात ओरडली. तसा वेद खूप घाबरला. तिच्या ओरडण्यानं घरचे जागे होतील अशी त्याला भीती वाटली आणि त्यानं तिच्या तोंडावर हात ठेवला आणि अंजली भेदरून त्याच्याकडे बघत होती.